नमस्कार शेतकरी बंधूंनो, Aryan Biotechच्या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण फुलशेती या पिकाची थोडीशी माहिती आपल्याशी शेअर करण्यासाठी आज सुलेर जवळगा येथील फुल बागायतदार व प्रगतशील शेतकरी श्रीमंत टेंगळे यांच्या गुलछडीच्या प्लॉटवरती आज आपण आहोत. हे गेले 2 ते 3 वर्ष झालं आपलं 4G advance व इतर जो टॉनिक आहेत, इतर जो प्रोडक्ट आहेत ते या पिकासाठी ते वापरतात. तर आपल्या प्रोडक्टचा आलेला रिझल्ट आणि तसेच ह्या पिकावरती काय लक्ष दिलं पाहिजे हा थोडासा माहिती तुमच्याशी शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही आपले गेले 2-3 वर्ष झालं 4G advance वापरताय, तर तुम्ही म्हणजे स्प्रे देताय किंवा वापरण्याची पद्धत काय आहे, कसं वापरताय आणि तुमचं दिवसाला किती तोडा निघतो किंवा किती किलो माल निघतो हे थोडंसं शेतकऱ्यांशी शेअर करा.
हां. 25, 26, 28 पर्यंत.
जरा जोरात बोला, म्हणजे ते
28 पर्यंत झालं बस.
28 किलो म्हणजे एक दिवसाआड का डेली?
हां. ते नाही, एक दिवसात.
दररोज, म्हणजे रोज 28 किलो पर्यंत तुमचा तोडा निघतो.
हां.
4G ॲडव्हान्सचा रिझल्ट तुम्हाला कसा वाटतो, म्हणजे चांगला आहे का?
नाही, चांगलं चांगलं आहे.
म्हणजे काय फरक जाणवला? म्हणजे आता तुमचा जो गाव आहे ते गुलछडीसाठी फेमस आहे, मग इतरांच्या तोड्यामध्ये आणि तुमच्या तोड्यामध्ये फरक जाणवला का?
फरक फरक आहे.
फरक पडलेला आहे. आणि मेन कसं आहे, सध्या जो वातावरण आहे हा पावसाळी वातावरण आहे. मग एक आपण व्हिडिओ बनवलेला आहे की त्यांच्या प्लॉटवरती निमॅटोडचा प्रॉब्लेम जास्त होता. तर शेतकरी बंधूंनो, ज्यावेळी तुम्ही त्याचा कंद वगैरे घेता किंवा बेणं तुम्ही जे आणून लावता त्यावेळी घेताना एक बघायचं की त्या ज्या शेतकऱ्याकडनं तुम्ही तो कंद घेताय किंवा बेणं घेताय तर त्याच्यावरती निमॅटोड चा प्रॉब्लेम नसायला पाहिजे, नाहीतर तुम्हाला तुमच्या ज्यावेळी लागण करता त्यावेळी त्याचा त्रास जाणवतो. त्यानंतर ह्या आता जो हा भाग आहे हा टोटली पावसाळ्यामध्ये काय होतो, जमिनीच्या खाली ओल जास्त असल्यामुळं, कंटिन्यू पाणी साचत असल्यामुळं तुमचा हा कंद सडाला बघतो. जर बघितलं तर हा सडलेला आहे आणि तसंच ह्याच्यावरती निमॅटोडच्या गाठी पण आहेत. ज्यावेळी हा कंद सडतो त्यानंतर तुमच्या वरचे जे पाला आहे किंवा त्याचा जो देठ आहे तो मलूल होतो आणि वाळायला चालू होतो, कारण त्याचा जो अन्न आहे हा पूर्ण बंद झालेला असतो, त्यामुळं हा प्रॉब्लेम जाणवतो. त्यासाठी गुलछडी या पिकामध्ये 70 ते 90% तुम्ही जमिनीच्या खाली काम करणं गरजेचं आहे आणि त्यानंतर 10 ते 5% तुमच्या गरजेनुसार, म्हणजे थ्रिप्स आहे, माइट्स आहे किंवा वर ह्याला ग्रीनरी येण्यासाठी एखादा टॉनिक म्हणा किंवा कीटकनाशक, बुरशीनाशकाचा एखादा दुसरा गरजेनुसार तुम्ही स्प्रे करू शकता. पण 70 ते 80% तुम्हाला जमिनीच्या खालीच काम करावं लागेल, जेणेकरून तुमचं जो दररोजचा तोडा आहे तो जास्त निघेल. आणि हा जो सड आहे आणि निमॅटोड आहे तो आपण कंट्रोल करूच आणि त्याचे रिझल्ट पण आम्ही तुमच्याशी नक्की शेअर करू. तुम्ही आता हा तुमचा जो क्षेत्र किती आहे आता जे लागण केलेलं आहे?
जवळजवळ.
अर्धा एकर. अर्धा एकर मध्ये दिवसाला 28 किलो माल निघतो. अच्छा, तर हे होते आपले श्रीमंत टेंगळे, गाव सुलेर जवळगा यांच्या गुलछडी पिकातील आपला अनुभव. आणि परत ह्याच्यावरती आपण कंट्रोल झालेला एक व्हिडिओ परत नंतर तुमच्याशी शेअर करू. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.